नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशन म्हणजे हे फ्रीस्टाईल मारामारी यासाठीच नेहमी लक्षात राहिलं जाईल अशी व्यवस्था झाली दिसते आहे. अधिवेशन नुकतं संपलं, ते शेवटच्या आठवड्यात दोन आमदारांचे, दोन परस्पर विरोधी आमदारांचे म्हणजे गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक भर विधिमंडळाच्या प्रवेशद्वारापाशी विधानभवन परिसरात समोरासमोर आले आणि मारामारी झाली, फ्रीस्टाईल. त्याचं कवित्व अजून सुरू आहे. पण हा हे म्हणजे म्हणजे हा जो कल्ट दिसतोय, म्हणजे पंथ जो आहे हाणामारी करणाऱ्यांचा, तो यावेळेला जरा जोरात दिसतोय, जोशात दिसतोय. म्हणजे मारामारी आधी होत होती पण ते लपून छपून होत होती, एवढी उजेडात दिवसा ढवळ्यास मारामारी नव्हती, आवाज चढवत नव्हते. आता तुमचे पवार कुटुंबातले रोहित पवार यांना पोलिसांवर अरेरावी केली, आवाज चढवला, यासाठी गुन्हा दाखल झाला आहे. त्यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख त्या संबंधात ते पोलिसांकडे गेले होते, तो एक गुन्हा म्हणजे रोहित पवार अरेरावी केल्याबद्दल. त्याच्या आधी सत्ता पक्षाचे म्हणजे शिंदे सेनेचे खासदार आमदार टॉवेल गुंडाळून आमदार कॅन्टीन मधून मध्ये आले, त्यांना मिळालेलं वरण, त्यांना वरणाला वास येत होता, त्याचा राग त्यांना एवढा आला की ते जेवायला बसले होते, त्याच त्याच अवतारात टॉवेलवर गुंडाळून टॉवेल गुंडाळून खाली आले, बनियन टॉवेल वगैरे. आणि त्यांनी ते कॅन्टीनच्या कॅन्टीनच्या माणसाला मारपीटही केली. म्हणजे आमदारांचं हे दर्शन विविध अंग विविध अंगी दर्शन हे पहिल्यांदाच महाराष्ट्रात होत आहे. हेही नव्हतं कमी होत झालं म्हणून की काय उरली सुरली कसर आपले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी भरून काढले. ते सभागृहातच मोबाईलवर पत्ते खेळतायत, रमी खेळतायत असं एक व्हिडिओ रोहित पवारने जो मोबाईल केला त्याच्यावर प्रचंड सध्या चर्चा सुरू आहे की कृषी मंत्री शेतकरी आत्महत्या करतायत, हा सभागृहात म्हणजे जो फोटो व्हिडिओ आहे तो सभागृहातलाच आहे असं दिसतोय. आता त्यात गंमत म्हणजे तो अधिवेशन संपल्यावर व्हायरल झाला आहे.
तर त्याच्यावरून प्रचंड कवित्व सुरू आहे. काल लातूरमध्ये त्या म्हणजे कृषी मंत्र्यांनी राजीनामे दिले पाहिजे या मागणीसाठी छावा संघटनेचे नेते काल आपले प्रदेश प्रदेशाध्यक्ष अजितदादांच्या राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांना भेटले. त्यांना त्यांनी पत्त्याचा डाव भेट भेट दिला आहे. पत्ते यासाठी की तुम्ही मोबाईलवर डाव खेळता, मोबाईलवर आम्ही खेळता, ते पत्ते खेळा. तर शेतकऱ्यांसाठी काही काम करायला तुम्हाला काही वेळ नाही, त्यामुळे हे पत्ते खेळा. शेतकऱ्यांसाठी काहीच करायचं नाही या मंत्र्यांना. आता या हे रमीचं प्रकरण आहे. रमी म्हणजे गोकुळात रंग खेळतो हरी, इकडे विधानसभे गृहात खेळतो मंत्री. आता कोकाटेंनी आपला खुलासा केला आहे, त्यांचं म्हणणं आहे मी काय रमी वगैरे खेळत नव्हतो, नुसतं ते ओपन केलं होतं काय. आता कोणतंही ओपन केलं तुम्ही व्हिडिओ तर ते आधीच जाहिरात येतेच, त्याचं म्हणणं की रमी जाहिरात आली असेल. आता काही असो, पण राजकारणात राजकारणात काही खपते, खपवणारा पाहिजे. आणि सध्या ते सध्या खपत आहेत ते माणिकराव कोकाटे प्रचंड वादग्रस्त आहेत सुरुवात पहिल्या दिवसापासून, पण त्यांना अजितदादा नेहमीच वाचवत आले आहेत. पण हे यावेळेचं प्रकरण मोठं अवघड दिसतं, कारण मामला शेतकऱ्याचा आणि शेतकऱ्याचा विषय घेऊन हे छावा संघटनेचे नेते विजय पाटील हे तटकरेंकडे गेले होते. डेप्युटेशन वगैरे दिलं, निवेदन दिलं वगैरे. ते निघताना त्यांनी तटकरेंना पत्त्याचा जोर दिला, ते पत्ते खेळा, ते पत्ते त्यांना द्या खेळायला, कुणाला, कोकाटेंना. ते तेवढा पत्त्यांचा बंच देऊन ते बाहेर येत होते. त्यानंतर राष्ट्रवादीचे जे योग कार्यकर्ते आहेत, योग नेते आहेत, त्यांच्याशी त्यांची जुंपली, जबरदस्त हाणामारी झाली. म्हणजे अजूनही एका मेसेज, म्हणजे लोकशाही वगैरे ठीक आहे सर्व, पण आपण नेमकी कोणाला मारतोय, काय मारतोय कोणालाच कळत. वरतून साहेबांनी आदेश आला असेल मारा ठोका. तर हे राष्ट्रवादीच्या योग, राष्ट्रवादी योग अध्यक्ष हे suraj chavhan. Suraj Chavan हे हे मोठं नाव आहे. हा suraj chavhan अजितदादांचे खास आहेत, खासम खास, अतिशय जवळचा कार्यकर्ता आहे. आणि त्यांनी आपली आता निष्ठा वगैरे, सध्या निष्ठांचा जमाना आहे, तो निष्ठा पुन्हा एकदा दाखवण्यासाठी फार आधीपासून suraj chavhan त्यांच्यासोबत आहेत. तर यावेळेला त्यांनी कोणासाठी एवढी निष्ठा दाखवण्यासाठी हातपाय तोड्या तोड्याचा प्रयत्न केला, ते कळायला मार्ग नाही, परंतु ते जोरदार मारपीट झाली. विजय पाटील यांना जोरदार मार बसलाय. त्यामुळे ते ते छावाचे कार्यकर्ते संतापले आहेत. छावा ही संघटना ही इतर संघटनासारखी नाही आहे. मराठा समाजाच्या ज्या संघटना आहेत त्या संघटनामधली ही एक पॉवरफुल तगडी संघटना आहे. छावासारखीच छावा आहे, यातले कार्यकर्ते छावा आहेत, एक एक कार्यकर्ता एक एक छावा आहे. त्यामुळे साहजिकच हे सर्व डिस्टर्ब झाले. याचा अंदाज याचा याचा अंदाज कुणाला आला नसेल, तटकरेंना आला नसेल, पण तो अजितदादांना आला. तर अजितदादा फार हुशार माणूस आहे, त्यांनी लगेच suraj chavanला पार्टीतून काढून टाकलं. किंवा पक्षाचे पक्षांच्या मूल्यांच्या विरोधात पक्षांच्या मूल्यांच्या विरोधात तुम्ही वागलात, घरी बसा, त्या पदावरून काढून टाकलाय प्रदेशाध्यक्ष suraj chavhan, जवळचा कार्यकर्ता, पण सोडलं नाही. कारण हे जर suraj chavanला जर काढलं नसतं तर राष्ट्रवादीमधल्या अनेकांना घरी बसावं लागलं असतं. कारण हा मामला आज अजून पेटला असता, अजूनही पेटेल. पण suraj chavanला काढल्यामुळे थोडे कार्यकर्ते थोडे शांत झाले असतील. तर हे प्रश्न हा आहे की अजितदादामधला दादा दादा अजितदादामधला दादा आज जागा झाला. तर प्रश्न हा आहे की देवाभाऊमधला फडणवीस कधी जागा होणार? कारण हे जी म्हणजे जी पाळी अजितदादावर आज आली तीच पाळी तशाच गोष्टी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गेल्या सहा महिन्यापासून येत आहेत. पण ते देवाभाऊच आहेत की बिचारे सहन करतायत, सहन करत चालले आहेत. म्हणजे जसं शंकराने हलाहल प्राशन केलं त्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस सर्वांच्या चुका पोटात घेत चालले आहेत. आता इतकी प्रकरणं झाली, चौकशा बसून देवेंद्र मोकळे झाले.
चौकशा, आता चौकशा रिपोर्ट केव्हा येतील तेव्हा लोक किती लक्षात राहतील, काय लक्षात राहील ती गोष्ट म्हणजे आता लोकांना कालचं लक्षात राहत नाही, काल कोण होतं, काल काय जेवलो ते लक्षात राहत नाही. तर हे आता हे चौकशा बसवल्या आहेत त्याचे रिपोर्ट केव्हा येतील, येतील की नाही हाच प्रश्न आहे. पण देवेंद्र लगेच चौकशा बसवून टाकतात. म्हणजे आप म्हणजे महायुतीच्याच अनेक मंत्र्यावर, चार सहा मंत्र्यावर चौकशा बसवल्यात. म्हणजे आधी चौकशा म्हणजे हा मोठा अपमान मानला जात असेल, फार त्याच्यावर फार वादळ होत असेल. आता कोणालाच काही वाटत नाही चौकशी बसली तरी, कारण फक्त घोषणा होते, बाकी चौकशी समिती कुठे आहे, गाय गायब आहे, चौकशी अध्यक्ष कोण तोही गायब, काही होणारच नाही. त्यामुळे हे सर्वांना माहीत असतं काहीच होणार नाही, त्यामुळे शांत आहे. पण हे एकूणच म्हणजे शिंदे सेना अरे पलीकडे चाललेलं आता. म्हणजे मारहाण संस्कृती महायुतीमध्ये घुसली आहे असं दिस स्पष्ट दिसतंय. खरं तर मग म्हणजे महाआघाडीवाल्यांनी <laughs> मारपीट करायला पाहिजे, पण आता हे सर्व हे संस्कृतीचा म्हणजे ठेका मिरवणारे भाजपवाले आणि सर्व बाकी सर्व तुफान मार ठोकमार ठोकपीट करतायत. म्हणजे आज संजय राऊत म्हणजे उद्धव ठाकरेंचे हनुमान संजय राऊत खासदार यांनी तर फार फार मोठा भयंकर आरोप केला आहे. म्हणजे काय अलीकडे आरोपांना वगैरे काही काही गांभीर्य राहिलं नाही, कोणी कोणावर आरोप करत नाही, कोणी कोणावर घेत नाही. यांनी आरोप केला आहे की चार मंत्री महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत असं संजय राऊत म्हणतात. त्यांनी सकाळच्या भोंग्यामध्ये कॅसेट वाजवली किंवा चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडक अडकले आहेत. त्यांच्या मंत्र्यांची नावही घेतली. म्हणजे एक काय काय कोणी कोणीच दखल घेत नाही. सब आओ जाओ घर तुम्हाला आहे वगैरे असं सुरू आहे. किती दिवस चालणार? महायुतीकडे भाजपकडे बहुमत आहे, पण बहुमतावर सरकार चालत नसते, लिहून ठेवा तुम्ही. त्यामुळे घंटा वाजणार का? कॉमेंट करा. नमस्कार.